Audio Jungle.
आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री महादेवरावजी जानकर साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माण खटावचे नेते प्रभाकरजी देशमुख साहेब, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष राष्ट्रवादीचे नेते अनिल भाऊ देसाई, कविताताई म्हेत्रे यांनी आजच्या आज या बोलवलेल्या पत्रकार परिषदेला आपण सर्वांनी वेळात वेळ काढून उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करून मी जानकर साहेब, देशमुख साहेब आणि अनिल भाऊ यांना विनंती करतो की पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करावी.
मी प्रथम त्या सर्व आघाडीच्या वतीनं आपल्या पत्रकार बांधवांचं अभिनंदन करतो. आणि आज एक विकासाच्या मुद्द्याच्या दृष्टीनं आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊ पाहत आहे आणि ह्यांना म्हसवड नगर परिषदेच्या जनतेला आशीर्वाद मागण्यासाठी एक आम्ही रणांगणात येत आहे. सिद्धनाथच्या कृपेनं आमच्या पॅनलला यशस्वी मिळावं असे आपल्याकडून जनतेकडून आशीर्वाद मागण्यात येत आहे. विकासाच्या दृष्टीने जे जे काही करता येईल त्यासाठी आम्ही सर्व मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, मग ते शिवसेना असेल, सर्वच स्थानिक लोक छोटे छोटे जे जे आहेत ते पक्ष एकत्र करून आम्ही एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न करतोय. या नगरपालिकेतल्या जनतेला विश्वास देण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी आम्ही एक ह्या युद्धभूमीला तयार झालेलो आहे. स्थानिक इथलं नेतृत्व आहे, तिथले विद्यमान आमदार साहेब, मंत्री साहेब यांच्या विरोधात एक आघाडीच्या दृष्टीने आमची ही चाललेली आहे. तर आपल्या माध्यमातून आमचा आवाज या जनतेपर्यंत जावा आणि विकासाला मतदान द्यावं यासाठी आम्ही मंडळी एकत्र करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे आम्ही आजची पत्रकार परिषद घेत आहे.
सिद्धनाथची नगरी म्हसवड नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे. त्यामध्ये स्थानिक नेतृत्व तालुक्याचं आहे, त्याच्या विरोधात इतर सर्व पक्षाच्या मंडळींना एकत्र करण्याचं काम जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र यायचा निर्णय झालाय.
म्हसवडमध्ये आतापर्यंत ही न ही नगरपालिका सगळ्यात जुनी नगरपालिका आहे, परंतु ज्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत गेल्या पंधरा वर्षामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकलं नाही, दुर्दैव आहे. पंधरा वर्षापूर्वी जी काही पंधरा वीस वर्षापूर्वी पाईपलाईन झाली होती त्यात काही बदल झाला नाही. अनेक भागात गेल्यानंतर आरोग्याच्या, पाण्याच्या आणि रस्त्याच्या प्रचंड असुविधा झाल्याचं लोक सांगतायत आणि म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतलाय की सिद्धनाथाचा आशीर्वाद घ्यायचा आणि जे काही चांगलं करता येईल, वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध लढा उभा करायचा, त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र झालो आणि इथं असलेल्या सर्वच पक्षाच्या मंडळींना एकत्र करण्याचं, एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय काल जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी घेतलाय आणि लवकरच त्याची प्रचिती आपल्या सर्वांना येईल. या ठिकाणी नगरपालिकेच्या विकासाची घोडदौड भविष्यकाळामध्ये वेगाने व्हावी आणि सर्वसामान्य माणसाला इथं राहत असताना सुरक्षित वाटावं. एखाद्या ठिकाणी गेलो तर लोक म्हणतात की तुमच्याबरोबर बोलताना आम्हाला भीती वाटते, कोणतरी आम्हाला रोकेल का काय, अशी कुठलीही भीती न वाटता सर्वसामान्य माणसाला सुरक्षित वाटेल असं चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सिद्धनाथाचा आशीर्वाद घेऊन एक वेगळं सोशल इंजिनिअरिंगचं सर्व राजकीय पक्षांना विरोधी असणाऱ्या सगळ्यांना एकत्र घेऊन एक वेगळी लोकांच्या मनातली आघाडी करावी या भावनेतनं आदरणीय माजी मंत्री आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब असतील, आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब, आम्ही सगळेजण मिळून एकत्र येऊन, म्हणजे त्यामध्ये मग आबाई जगताप पण आहेत, ते समजा कामानिमित्त बाहेर गेलेत, बाकी आहेत सगळेच मग काँग्रेसचे असतील, तर सगळे सगळ्या पार्टी जे काही एकास एक लढत कशी देता येईल याच्या दृष्टीने आम्ही काल सगळे एकत्र बसलो होतो. मग मनोजदादा पौळ असतील, सगळे आम्ही काल एकत्र बसलो होतो.
बाबर सर.
बाबर सर आहेत, आज ते बाहेर गेलेत, या आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचाही गट आहे, बाबर सर आहेत, जे जे बाकीचे सगळे पक्ष आहेत सगळ्यांना बरोबर घेऊन एकास एक म्हसवड शहरामध्ये लढत व्हावी ही जी जनतेच्या मनातली भावना आहे ती भावना पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही काल एकत्र बसलो होतो. आणि आज आपल्याला जानकर साहेबांनी आणि आदरणीय देशमुख साहेबांनी सांगितलंय, अशी आघाडी करून सगळ्यांना बरोबर घेऊन म्हसवडचं इलेक्शन एक वेगळ्या पद्धतीनं झालेलं आपल्या सगळ्यांना दिसेल. किंबहुना सर्वसामान्य लोकांच्या मनामधला कल जर बघितला, शहरामध्ये फिरत असताना ग्रामीण भागामध्ये, शहराचा जो सुद्धा ग्रामीण भाग आहे यामध्ये सुद्धा फिरत असताना लोकभावना जर अशी आघाडी झाली तर म्हसवड शहरामध्ये आणि या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये चमत्कार झालेला आपल्याला दिसेल मतमोजणीच्या दिवशी. आणि तसं घडावं या भावनेतनं आम्ही एका दिलानं एका विचारानं सगळी मंडळी इथं इलेक्शनला सामोरं जातोय. आपल्याला दिसेल सगळ्या पद्धतीचं सोशल इंजिनिअरिंगचा सगळा फॉर्म्युला एकत्र करून हे इलेक्शन अत्यंत चांगल्या पद्धतीने ताकदीनं लढलं जाईल. हा संदेश आपल्या माध्यमातून म्हसवड शहरातल्या सगळ्या लोकांना पोचावा आणि हे चांगलं सक्षम पॅनल उभं राहतंय हे पण आपल्या माध्यमातून कळावं या दृष्टीने सगळ्या आपल्या पत्रकार बांधवांना बोलवलंय. आपण सगळे आला, आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. आपल्याला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकतो.
ताई ताई बोल.
हा.
नमस्कार. माजी मंत्री सन्माननीय जानकर साहेब आणि प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये स सर्व सर्व पक्षीय अशी आघाडी करून जनतेच्या मनातली जी आघाडी आहे ती आम्ही सर्वजण एक दिलानं इथं लढणार आहोत. म्हसवडचे ज्या काही समस्या आहेत, सर्वात महत्त्वाची समस्या आहे ती पाण्याची समस्या आहे. म्हणजे स्वच्छ पाणी हा एक संविधानिक हक्क असताना ते पाणी मिळत नाहीये. पाणी जर जनतेला मिळत नसेल तर पाण्यासाठीच एक मोठा संघर्ष इथं आहे आणि पूर्ण जनता आमच्या पाठीशी राहणार आहे. कारण की एक सुरक्षित म्हसवड शहर की जे आज नाहीये, माणसांच्या मनात भीती आहे. म्हणजे अगदी पोलीस यंत्रणा असतील किंवा सगळीकडेच तो जो एक दबाव माणसांच्या मनावर आहे आणि त्याच्या विरोधात आमचा हा संघर्ष असणार आहे. माजी मंत्री जानकर साहेब यांच्या नेतृत्वात आणि प्रभाकर देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनावर ही आघाडी आम्ही एकत्र येऊन लढतोय की आम्ही जे सगळेजण आम्ही लढणार आहोत ते इथल्या समस्या, जनतेच्या ज्या समस्या आहेत, पाण्याच्या आहेत, रस्त्याच्या आहेत. रस्ते जर बघितले आपण तर अगदी मासळवाडीला जाणारा रस्ता आहे किंवा माळी गल्लीतला बायपासचा रस्ता आहे, राऊतवाडीचा रस्ता आहे, अगदी चांदणी चौकातला तुम्ही तुम्ही इथलेच आहात तर त्या शहरात शहरातलेच आहात तर तिथल्या जनतेच्या हाल आपण बघतोय. म्हणजे रस्ते मंजूर करून ठेवलेत वर्षानुवर्षे आणि मग जाऊन नुसतं नारळ फोडणार का? पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, शुद्ध पाणी येत नाहीये. अगदी परवा दिवशी पाऊस झाला तर तुम्हाला माहिती आहे की पुऱ्या महाराष्ट्रात अशा बातम्या लागल्या की महारा म्हसवडमध्ये महापूर, जो दुष्काळ भाग आहे आपला, की तिथं म्हसवडमध्ये महापूर का आलं असेल तर गटारं नाही आहेत व्यवस्थित. आज पण पुढे तिथं काही काम केलं नाही, इतकं मोठं नुकसान झालं जनतेचं त्या पावसाच्या त्या सगळ्या पाण्यामध्ये. आज पण त्याचं त्यांनी काम केलेलं नाही. आणि मग फक्त दहशत पसरायची, माणसांना कुठंतरी वेठीस धरायचं, त्यांना घाबरायचं. आणि ही लोकशाही आहे. आमचं जे इलेक्शन आहे, आम्ही जे इलेक्शन याच्यासाठी लढतोय की लोकशाही वाचायला पाहिजे, वाचवा वाचायला पाहिजे. आज ते लोकशाहीचा गळा घोटायला निघाले. म्हसवडमध्ये जर आपण बघितलं जी मतदार यादी आहे त्याच्यात जवळजवळ सहाशे सातशे मतदार आहेत, दुबार मतदार आहेत. म्हणजे काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी जी वोट चोरी सांगितली आपल्याला, ती वोट चोरी सगळीकडे वोट चोरी आहे. म्हणजे भाजपचं जे सत्तेत आता सरकार बसले ते वोट चोरी करून आलेले आहे. आणि म्हणून हे इलेक्शन आहे ना ते संविधान वाचवण्यासाठी, हे इलेक्शन लोकशाही वाचवण्यासाठी. मटर म्हणजे मीटर गटर हे जे आहेत आपले प्रॉब्लेम, वॉटर मीटर मीटर आणि गटर, हे तर सोडवणारच आहे आम्ही. पण हा जो दहशत जी सुरू आहे किंवा ही जी वोट चोरी करून जे माणसाला माणसाचं आमचं जे इलेक्शन आहे ना, आता हे मशीनच्या विरोधातलं आहे आणि म्हणून लोकशाही वाचायला पाहिजे. आणि म्हसवडचं का म्हसवड जे शहर आहे ते सुरक्षित शांततेत जगणार आहे, कारण की नागरिक सुज्ञ आहेत म्हसवडमधले. पण कुणी येऊन दादागिरी करत असेल, आणि सर्वात महत्वाचं आमचा जो आघाडी आहे, जरी नेतृत्व जानकर साहेबांकडे असेल आणि साहेब प्रभाकर देशमुख साहेबांचे जरी आमच्याकडे मार्गदर्शन असेल, तर साहेब आमचा अजेंडा हा आहे की आमच्या गावात आमचा कारभार असणार आहे. कोणीतरी बाहेरचा येऊन रिमोट कंट्रोल करून हे गाव चालवणार नाही, हे गाव आम्हीच चालवणार आहे, आमच्या गावातली माणसं चालवणार आहे.
काही बोलायचं असलं तर
आता चिन्हावर निवडणूक लढवणार कुठल्या, म्हणजे किंवा एक संघ तुम्ही म्हणताय की आघाडी करणार आहात,
काही गोष्टी आमच्या सगळ्या ठरलेल्या आहेत. फॉर्म भरल्यानंतर कळेल तुम्हाला.
नाही, परंतु अं, मेत्रे मॅडमनी यापूर्वी दोन दिवसापूर्वी त्यांची स्वतःची उमेदवारी अभय जगताप यांनी नगराध्यक्ष पदासाठी जाहीर केलेली. आता जर तुम्ही आघाडी म्हणून एकत्र येत आहे, आघाडीतून उमेदवार अं, तुमचे कोण राहतील?
ते आताच कशाला हे करायचं, दिलं दिलं तुम्हाला योग्य वेळी उमेदवार एकच येईल.
एकच एकच उमेदवार असेल.
एकच उमेदवार आमचा एकच असतो.
उमेदवार एकच राहणार.
आम्ही काय के आम्ही एकच राहणार उमेदवार आमचा आघाडीचा, आणि त्यावेळेस बरोबर तुम्हाला ते समजून जाईल की कुठला कोण असेल.
फार वेळ नाही, दोन दिवसात
दोन दिवसातच कळेल ना.
अर्ज भरण्याचे काय दिवस तारीख ठरले?
अजून चाललंय अजून आमचं आज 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 मिटिंग होईल नंतर. आधी पहिल्या जुटला आम्ही एकत्र यायचा सर्वांनी प्रयत्न केलेला आहे. सन्मानपूर्वक ज्या ज्या छोटे पक्ष प्रत्येकाची जी जी मागणी आहे, इलिजिबल कॅन्डिडेट कोण जिंकून येणार आहे त्याच्यावर आम्ही कॉन्सन्ट्रेशन करतो. आणि जे पक्ष आहेत त्यांच्या त्यांच्या चिन्हावर त्यांना लढायला मी मुभा दिली, काही अडचण नाही, तसलं काही नाही.
निकष काय लावणार आपण उमेदवारासाठी?
क्रायटेरिया विजय होणारा काय उमेदवार,
स्वच्छ चारित्र्याचा.
कशावर होणार?
स्वच्छ चारित्र्य वगैरे ते सारं पाहिजेच ना. म्हणजे स्वच्छ चारित्र्यही पाहिजे, विकासाची विजन पाहिजे, बाकीच्या नगरपालिकेचं कसं डेव्हलपमेंट झालंय, आमच्या अठराशे सत्तावन्न असताना आम्ही कसं मागासलेलो आहे, ही पुस्तक पोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार.
Thank you.
आघाडीला स्पेसिफिक नाव वगैरे असं काय?
आघाडीला वगैरे काही नाही, ते आम्ही
आम्ही देऊ.
देऊ ना, म्हणजे पॅनल करताना देऊ.
देऊ, ते तो पॅटर्नचं नाव देऊ.
विड्रॉल झाला की करू.
विड्रॉ झालं का ते सर्व तुमच्याजवळ, तुमच्यापासून काय होणार, तुमच्याकडून प्रचार होणार आहे आणि तुम्ही मतदान द्यायचं आहे आम्हाला. म्हणून काही काळजी चालेल.
धन्यवाद. Thank you.
Thank you.